नमस्कार, मी रामलिंग पुराणे, समाजसेवक तथा अध्यक्ष, बसव प्रतिष्ठान. बसव प्रतिष्ठानच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून राज्याचे विषय असतील किंवा देशातील विषय असतील, या संदर्भात अनेक वेळा शासनाकडे प्रस्ताव मांडून ते सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मग तो सामाजिक दृष्टिकोन असेल, शेतकऱ्यांचा विषय असेल, रस्त्यांचा विषय असेल, जे जे जनसामान्यांचे जे समस्या आहेत ते सोडवण्यासाठी बसव प्रतिष्ठानने आजपर्यंत प्रयत्न करत आलेला आहे आणि यापुढे प्रयत्न चालू आहेत आणि प्रत्येक प्रयत्नाला यशही मिळत गेलेलं आहे. आतापर्यंत 50 अधिक आंदोलने यशस्वी झालेले आहेत. आता पुन्हा आम्ही आंदोलनाच्या मैदानात उतरत आहोत. सध्या देशभरात किंवा राज्यात जे महत्त्वाचे प्रश्न जे अद्यापही सुटलेले नाहीत, तो महत्त्वाचा विषय म्हणजे शेतकऱ्यांचा विषय असेल, राज्यातील किंवा देशातील संपूर्ण देशभरातील होमगार्डचा विषय असेल किंवा जुनी पेन्शन योजनेचा विषय असेल, तर अशा विविध विषयाचा संग्रह, विविध विषयाच्या मागणीसाठी बसव प्रतिष्ठानच्या माध्यमातून पुन्हा एकदा आम्ही मैदानात उतरत आहोत. शेतकऱ्या जो उत्पन्न खर्च आहे तो उत्पन्न खर्च सुद्धा शेतकऱ्याला आता निघत नाही आहे. म्हणजे पिकाला हमीभाव नाही आहे किंवा संकट काळात जो मदत होणार आहे तो मदत पण वेळेवर होत नाही आहे, बी बियाणं वेळेवर पोचत नाही आहे. तर बी बियाणाचा प्रश्न असेल, हमीभावाचा प्रश्न असेल, त्याचनंतर औषधाचे जे दरवाढ झालेले आहेत अनेक प्रकारे, त्या औषधाचा दरवाढ म्हणजे थोडक्यात महागाई असेल आणि विशेष सर्वात महत्त्वाचं म्हणजे महागाईचा विषय. आज शेतकरी हा भारत देशाचा कणा आहे आणि याच शेतकऱ्याला आज भारतामध्ये म्हणजे संपूर्ण 76 वर्ष देश स्वतंत्र होऊन गेले, अद्यापही या शेतकऱ्यांना जी जी स्वतंत्रता जी आहे त्या स्वतंत्रतेच्या माध्यमातून जो शेतकरी भारत देशाचा कणा म्हणून समजला जातो, हा देशाचा एक विचार आहे पहिल्यापासूनच, जय जवान जय किसान. शेतकरी जगला तर आपण सगळे जगणार आहोत. आणि शेतकऱ्यांचा आत्महत्येच्या विषयी आणखीनही थांबत नाही आहेत. सर्वात पहिला मुद्दा बसव प्रतिष्ठानने हा विषय उचललेला होता की शेतकरी आत्महत्याबाबतचा.
तर मराठवाडा असेल, विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, खानदेश असेल, परंतु जर आत्महत्याचं जर आकडेवारी जर बघितलं तर मराठवाडा अधिकचं प्रमाण मराठवाड्यामध्ये दिसून येतं. तर या शेतकऱ्यांच्या समस्या जे आहेत, जे पेरणीपासून ते पीक येईपर्यंत ज्या समस्या त्यांना उद्भवतात, वरून नैसर्गिक संकटही येत असतो, अशा अनेक समस्यांना तोंड देऊन शेतकरी म्हणजे रात्रंदिवस, लाईटीचं तर विचारूच नका, तर रात्रंदिवस विच्चू काट्यामध्ये शेतकरी अतिशय कष्टाने पीक उगवतो आणि आज तोच पीक उगवलेला पीक, तोच धान्य, त्यांनी पिकवलेला धान्य आज खाऊन म्हणजे आपण आपल्याला जो अन्नाची उपलब्धता जो शेतकरी करून देतो, आज त्याच शेतकरी बांधवांचे प्रश्न अनेक वर्षापासून प्रलंबित आहेत. आज मी व्हिडिओच्या माध्यमातून एवढं सांगू इच्छितो की प्रत्येक भारतीय हा कोणी शेतकरी पुत्र असेल किंवा शेती कामगाराचा पुत्र असेल, म्हणजे प्रत्येक व्यक्ती आज मोठमोठ्या ऑफिसेसमध्ये तुम्ही जर सर्व्हिसही करत जरी असलात, मग तो शासकीय असेल, निमशासकीय असेल, तर प्रत्येक व्यक्ती हा कुठेतरी कुठे शेतीशी निगडीत असलेलाच व्यक्ती आहे. आणि आज शेतीची परिस्थिती जर पाहता की अनेकांचे जे लक्ष आहे ते शेतीकडून वळालेलं आहे, दुसरीकडे वळालेलं आहे. म्हणजे त्याचं कारण, मुख्य कारण असं आहे की शेतकऱ्यांना जे कर्ज वगैरे देतात किंवा त्यांना संकटकाळी मदत करतात किंवा विम्याचा जो विषय आहे, तर अशा अनेक विषयामधूनही जर शेतकऱ्यांना हमी भाव जर मिळाला, शेतकऱ्यांच्या मालाला भाव जर मिळाला, तर शेतकरी शासनाकडून कुठलीच अपेक्षा करणार नाही. अनेक शेतकरी आजही अल्पभूधारक शेतकरी असतील किंवा त्यापेक्षा अधिक शेती असणारे शेतकरी असतील, प्रत्येकाचं म्हणजे जे समस्या आहेत ती एकच आहेत. कधी कधी आज आम्ही अनुभवातून पाहतोय की 4-5 एकरचा तुकडा जरी असला तर त्याच्या घरामध्ये वेळेवर चटणी भाकर मिळणं सुद्धा अवघड होतं. वर्षभर पिकवण्यासाठी म्हणजे शेतकऱ्याचा उत्पन्न सोर्स म्हणजे काय, शेती. वर्षभर पिकवल्यानंतर वर्षभराचा जो त्याचा अन्न वस्त्र निवारा आहे त्याची सोय त्याला करून ठेवावं लागतं. आणि त्यामध्ये एखादे दोन वर्ष जर नैसर्गिक संकट आले तर शेतकरी पूर्णपणे कोलमडून जातो, कर्जाच्या प्रवाहात जातो.
शेतकऱ्यांच्या मुलींचा विवाहाचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांच्या मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न असेल, हे अनेक प्रश्न निर्माण होतात. आज जो शेतकरी आपल्या देशाला सांभाळत आहे, आज त्याच शेतकरीचे प्रश्न आता अनेक वेळा आपण पाहतो राजकीय व्यक्ती, आता आम्हाला राजकारणाशी काही देणं घेणं नाही, आमचं टोटली 100% हे समाजकारण आहे. तर राजकीय व्यक्ती ठराविक काही काळासाठी शेतकऱ्याचा मुद्दा उचलून आंदोलनं करतात, प्रसारमाध्यमामध्ये झळकतात, आम्ही शेतकऱ्यासाठी काय करतोय पहा म्हणतात, परंतु पुढे काय होतं त्याचा रिझल्ट अद्याप कुणाला मिळालेला नाही. तर आता मुख्यतः शेतकऱ्यांचा जो विषय आहे तर ते शेतकऱ्यांचे जे काही समस्या असतील, आता आम्हाला जे ज्ञात आहे की आम्हाला, मी एक शेतकरी कामगार पुत्र आहे, शेती नाही, परंतु आम्हाला जो ज्ञात आहे शेतीच्या संबंधात जो ज्ञात आहे, जे समस्याचा ज्ञात आहे ते आम्ही शासन दरबारी मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत. पण त्या मागणीमध्ये आतापर्यंत जे मागण्या मी तुम्हाला सांगितलं, हमी भावचा विषय असेल, औषधाचा विषय असेल, किंवा त्यामध्ये आणखीन एक विषय आम्ही मागणी करत आहोत की प्रत्येक गावामध्ये एक शेतकरी मदत केंद्र, मदत माहिती केंद्र उपलब्ध व्हायला पाहिजे, ती पण मागणी आहे. तर या मागणी व्यतिरिक्त जर संपूर्ण महाराष्ट्रातील हा विषय आत्ता आपण महाराष्ट्र लेवलला म्हणजे राज्य लेवलला जरी असलं तर हा देशव्यापी विषय आहे. देशात पण हा विषय आपण घेऊन जाणार आहोत, सेंट्रल गव्हर्नमेंटकडे घेऊन जाणार आहोत, महाराष्ट्र शासनाकडे घेऊन जाणार आहोत. तर हा आत्ताच्या परिस्थितीला आपण राज्याच्या लेवललाही जरी हा विषय मांडत असला तर संपूर्ण राज्यातील माझ्या तमाम शेतकरी बांधवांना, शेतकरी म्हणजे लक्षात घ्या, याला जात नसतो. मुळात बसव प्रतिष्ठान हा काम करत असताना महात्मा बसवेश्वरांच्या तत्वानुसार बसव प्रतिष्ठानचं काम आहे, सर्वधर्म समभाव हे काम आहे. जातीपाती केव्हाच्या बसव प्रतिष्ठानच्या माध्यमातून झालेलं नाही. अनेक अनेक समाजाला, समाज अखिल भारतीय सामाजिक संघटना म्हणजे समाज, अनेक जात मिळून बनलेलं एक समाज. समाज म्हणजे त्याची व्याख्या ठराविक एक समाजापुरतं होत नाही. आणि हा शेतकरी बांधव, त्याला कुठलीही जात नाही, तर ह्या शेतकरी बांधवासाठी आपल्याला सर्वांना मिळून, मग ते शेतकरी बांधव असतील किंवा शेतकरी शेतीशी संबंधित असतील किंवा ज्यांना ज्यांना शेतकऱ्यांच्या विषयी त्यांच्या समस्याविषयी जो मांडणी करायचा आहे, किंवा संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांना मी विनंती करतोय की तुमच्या आणखीन काय समस्या असतील तर ते समस्या माझ्या व्हॉट्सअप नंबरला किंवा तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये मला समस्या पाठवू शकता. म्हणजे मागणी करत असताना शासन दरबारी एकदाच एकाच मागणीमध्ये आपलं सर्व काही पत्रव्यवहार व्हायला पाहिजे. मागण्या बदल होता कामा नये.
तर अनेक वेळा काय होतं की आंदोलनाला बसतो, मागण्या शासनाकडे ठेवतो, आंदोलनाला बसतो, परंतु वेळ प्रसंगी अनेक वेळा आम्हाला आंदोलन करताना असे प्रसंग आलेले आहेत की मागण्या वाढत जातात, मागण्या थांबत नाहीत. तर तसे होता कामा नये. आपण दरवेळेस एक एक मागणी वाढीव करू शकत नाही. त्यामुळं तुमच्याही काही समस्या तुम्हाला असं वाटतं की यामध्ये आणखीन काही मागण्या आपल्याला टाकायला पाहिजे, तर अवश्य तुम्ही कळवा, व्हॉट्सअप नंबरला कळवा किंवा कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. म्हणजे त्या मागण्या आम्ही शासन दरबारी पाठपुरावा करता येईल. आणि ह्याच मागण्या घेऊन म्हणजे महाराष्ट्र राज्यातील उमरगा तालुक्यामध्ये हे आंदोलन छेडणार आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्यातील किंवा संपूर्ण देशभरातील होमगार्डचा विषय घेऊन आझाद मैदानावरही आंदोलन झालेलं आहे. अनेक मागण्या आम्ही मान्य करून घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर दिल्ली येथे जंतर मंतर मैदानावरही आपण आंदोलन केलेलं आहे. तर सर्वात आम्हाला होमगार्डच्या संदर्भात दोनच मागणी आम्हाला करायची आहेत. पहिली मागणी म्हणजे सर्वात पहिल्यांदा भारत सरकारने सर्व ब्रिटिशकालीन कायदा संपुष्टात आणला, मात्र होमगार्डचा जो ब्रिटिशकालीन कायदा आहे तो अद्याप संपुष्टात आणलेला नाही. तो कायदा बदल होणे गरजेचं आहे. आत्ताच्या परिस्थिती तेव्हा होमगार्ड संघटना म्हणजे एक मानसेवी संघटना होती, म्हणजे अनेक डॉक्टर, इंजिनियर, शिक्षक, अनेक व्यक्ती म्हणजे स्वखुशीने या समाजसेवेमध्ये ते होमगार्ड संघटनेमध्ये संलग्न व्हायचे. परंतु आता परिस्थिती ह्या होमगार्ड संघटनेची जे काही महामंडळ आहे याला परिस्थितीनुसार सुशिक्षित बेरोजगाराची फौज जोडली गेलेली आहे. तर आता हा जो ब्रिटिशकालीन कायदा जो आहे तो संपुष्टात येणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर होमगार्ड बांधवांना 365 दिवस कामाची मागणी आम्ही शासन दरबारी करणार आहोत. या व्यतिरिक्त अनेक समस्या आहेत, ते ऑलरेडी शासन दरबारी आमच्या प्रलंबित मागण्या आहेत. आणि या विशेष या दोन मागणीसह आणि प्रलंबित मागणीसह आम्ही परत एकदा हे आंदोलन आम्ही छेडत आहोत. आणि शेतकरी होमगार्ड, त्याचबरोबर जुनी पेन्शन योजनाचाही अजूनही प्रलंबित विषय आहे, किंवा त्याचबरोबर जो TETचा एक विषय झाला होता 1-1.5 वर्षाखाली की पेपर फुटीमुळे अनेक TET उत्तीर्ण धारकांना कामावरून निकामी करण्यात आलं, म्हणजे काढून टाकण्यात आलं. म्हणजे कोणीतरी 2-4 लोकांनी करायचं आणि त्याचं भरदंड सर्वांना द्यायचं, अशी परिस्थिती या महाराष्ट्रात किंवा देशात झालेली आहे. महागाईचा विषय आहे.
आणि त्याचबरोबर या ज्या होमगार्डचे विषय असतील, शेतकऱ्यांचे विषय असतील, जुनी पेन्शन योजना असेल किंवा आता सध्याची परिस्थिती पाहता सरकार खाजगीकरणावर भर देत आहे, तर ते खाजगीकरण कुठंतरी थांबायला पाहिजे. जोपर्यंत खाजगीकरण थांबणार नाही तोपर्यंत जो समाजामध्ये जे काही भांडणं पेटत आहेत, ज्या नोकरीसाठी भांडणं पेटत आहेत, जर शासकीय आस्थापनाच नाही राहिल्या तर तुम्ही भांडणं काय करणार, नोकरी कुठे घेणार? तर त्यासाठी जो शासन खाजगीकरणावर भर देत आहे तर ते खाजगीकरण कुठंतरी थांबायला पाहिजे. शासन जसं आहे तसं त्या पद्धतीनं चालायला पाहिजे. या देशाने, या राज्याने अनेक वेळा त्यांच्या राजकीय सोयीनुसार अनेक वेळा घटनेमध्ये बदल करून घेतलं, परंतु जे समस्याचे जे विषय आहेत आज अनेक त्रुटी त्यामध्ये आहेत. शेतकऱ्यांना किसान सन्मान योजना देऊन किंवा पीक विमा देऊन त्यांच्या समस्याचं निरसन होणार नाही. पानंद रस्त्याचाही विषय जरी असला तर पानंद रस्त्यालाही अनेक जाचकाटी त्यामध्ये ठेवलेले आहेत. तर हे फार मोठं एक रॅकेट जो आहे, शासन यावरती दुर्लक्ष करत आहे आणि हे शासनाच्या निदर्शनास आणून देण्यासाठी एक संपूर्ण महाराष्ट्र हा राज्यव्यापी आंदोलन उमरगा तालुक्यातून मी बसव प्रतिष्ठानच्या माध्यमातून छेडत आहे. आणि ह्या आंदोलनाला शेतकरी असतील, संपूर्ण समाज बांधव असतील, फक्त शेतकऱ्याचा विषय आहे म्हणजे शेतकऱ्यांनीच त्याला प्रोत्साहन देणं किंवा प्रेरणा देणं गरजेचं नाही, तर समाजाने किंवा समाजातील विविध घटकाने प्रत्येक व्यक्ती ज्यांनी ज्यांनी शेतकऱ्यांनी पिकवलेलं अन्न खाऊन जगलेलं आहे तर प्रत्येक व्यक्तीची जबाबदारी आहे शेतकऱ्यांनी केलेल्या उपकाराची परतफेड करण्याची वेळ आता आलेली आहे. आणि ती वेळ तुम्ही सर्वांनी मिळून सर्वांच्या पाठिंब्याने, हे आंदोलन माझं नव्हे, हे आंदोलन तुमचं आहे, तुमच्या सर्वांचं आहे, आपल्या देशाच्या सर्वांगीण विकासासाठीचं आंदोलन आहे. तर ह्या आंदोलनासाठी आपण सर्वांनी मिळून पाठिंबा दर्शवणं गरजेचं आहे, सहकार्य करणं गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे शेतकऱ्यांनी परत एकदा आव्हान करतो की आणखीन काही मागण्या तुम्हाला जर वाढीव करायच्या असतील तर मला कॉमेंट बॉक्समध्ये किंवा व्हॉट्सअपमध्ये तुम्ही पाठवू शकता. आणि समस्त ज्यांनी ज्यांनी हे व्हिडिओ पाहत आहेत त्यांना माझी एक नम्र विनंती आहे की तुम्ही जर समजा पाठिंबा देऊ शकत नाही किंवा सहकार्य करू शकत नाही किंवा मैदानात उतरू शकत नाही, तर माझी कळकळीची विनंती आहे, कृपा करून हा व्हिडिओ तरी शेअर करा. शेअर करायला पैसे लागत नाहीत. आपण दिवसभरात अनेक वेगवेगळ्या गोष्टी समाज माध्यमावर फॉरवर्ड करत असतो, पण एक जे देशाचा जो विषय आहे, देशातील शेतकऱ्यांचा जो विषय आहे, होमगार्डचा जो विषय आहे किंवा जुनी पेन्शन योजनेचा विषय आहे, असे अनेक प्रलंबित विषय आम्ही एका ट्रॅकवर एका निवेदनावर आम्ही शासन दरबारी पाठपुरावा करणार आहोत. मग तो राज्य सरकार असेल किंवा केंद्र सरकार असेल. तर यासाठी आपण सर्वांनी मिळून माझी कळकळीची एक विनंती आहे, ज्यांनी ज्यांनी व्हिडिओ पाहत आहेत त्यांनी सर्वत्र हा व्हिडिओ शेअर करावा. आणि जे काही शेतकऱ्यांचे काही समस्या असतील, होमगार्ड बांधवांना तर तुमच्या सर्व समस्या मला ज्ञात आहेत आणि सर्व समस्यांचं पाठपुरावाही चालू आहे. त्यामुळे मी शेतकरी बांधवांना आव्हान करतो की तुमच्या आणखीन काय समस्या वाढीव असतील तर त्यामध्ये तुम्ही मला कळवा आणि त्यानंतर आपण एक 4-8 दिवसामध्ये शासनाकडे निवेदन देणार आहोत. आणि मला खात्री आहे की बसव प्रतिष्ठानच्या या आंदोलनात आतापर्यंत जे आंदोलन झालेले आहेत तेव्हा तेव्हा मला समाजातून मला सहकार्य पाठबळ मिळत गेलेलं आहे. तर यापुढील आंदोलनात समाजातून पाठबळ सहकार्य, तरुण वर्गातून पाठबळ सहकार्य मिळेल ही अपेक्षा बाळगून मी थांबतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद.